आजकाल उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे जसं सर्वसामान्यांमध्ये शरीरावर परिणाम पाहायला मिळतो, तसंच लहान मुलांमध्येही शरीरावर परिणाम झालेला पाहण्यास मिळतो. जसं की त्यांची त्वचा कोरडे होणे, डोळे कोरडे होणे, शरीरावर त्वचेला सुरकुत्या पडणे अशी लक्षणं दिसतात. नंतर त्याच्यामुळे डिहायड्रेशन ज्याला म्हणतो, त्याच्यामुळे लघवीचं प्रमाण कमी होणे, लघवी पिवळी होणे किंवा लघवीला जळजळ होणे अशी लक्षणं दिसतात. यासोबतच जी बालकं नवजात आहेत, जसं 1 महिन्याच्या आतील बालकं, त्याच्यामध्ये डिहायड्रेशनमध्ये कावीळ झाल्याचंही आपण पाहतो. शक्यतो 12 ते 3च्या मध्ये बाहेर जाणं टाळलं पाहिजे. जर जायची गरजच पडली तर सनस्क्रीन लोशन आणि जमलं तर गॉगल्स लावले पाहिजेत आणि बाहेरचं शीतपेय पिणं टाळलं पाहिजे. कॉटनचे सुती कपडे घातले पाहिजेत, फुल स्लीवचे कपडे घातले पाहिजेत आणि पाणी भरपूर प्यायलं पाहिजे. 6 महिन्याचे जे आतील बालकं आहेत त्यांच्यासाठी त्यांची रूम, जिथे आपण लहान बाळाला ठेवतो ती रूम हवेशीर असली पाहिजे. बाळांना ऊलचे कपडे नाही घातले पाहिजेत, लोकरचे कपडे नाही घातले पाहिजेत. परत सांगू? जी मुलं 6 महिन्याच्या आतील आहेत त्यांना लोकरचे कपडे नाही घातले पाहिजेत, त्यांना कॉटनचे कपडे घातले पाहिजेत. शक्यतो डायपर नाही वापरला पाहिजे, सुती नॅपी वापरली पाहिजे. त्याची रूम, ज्या रूममध्ये आपण बाळाला ठेवले ती रूम हवेशीर असावी. डायरेक्ट फॅन खाली ठेवू नये, जेणेकरून डायरेक्ट फॅनची हवा लागल्यामुळे बाळाचं नाक ब्लॉक होण्याचे चान्सेस असतात. आणि अधूनमधून बाळाचं बॉडीचं टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी त्याला उघडं करून ठेवलं पाहिजे, पण त्यावेळेस मच्छरदाणी लावावी, जेणेकरून डासांचा त्रास बाळाला होऊ नये. बाळाला वारंवार स्तनपान केलं पाहिजे. बाळाने 7 ते 8 वेळा लघवी केली, बाळाने 7 ते 8 वेळा लघवी केली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. आईने लक्ष ठेवलं पाहिजे. बाळाचे डोळे कोरडे पडले, त्वचा कोरडी पडली तर मग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. या वातावरणामध्ये घाम येणे, पुरळ येणे, लालसर त्वचा होणे असे लक्षणं दिसतात बाळाची, तर त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे केमिकलयुक्त बॉडी लोशन, बॉडी शॅम्पू वापरले जातात, तर ते टाळले पाहिजे. बाळाला दिवसातून एकदा आंघोळ घातली पाहिजे. दिवसातून 2 ते 3 वेळा कोमट पाण्याने अंग स्वच्छ पुसून घेतलं पाहिजे. सध्या 12 ते 3मध्ये दुपारी शक्यतो बाहेर जाणं टाळलं पाहिजे. भरपूर पाणी प्यायला पाहिजे. लिक्विडचे पदार्थ खाल्ले पाहिजे, लिक्विडचे पदार्थ प्यायले पाहिजे, जसं की ज्याच्यामध्ये लेमन वॉटर असेल किंवा नारळ पाणी असेल किंवा ज्युसेस असतील किंवा फ्रूट्स असतील, तर हे खाल्लं पाहिजे. सकस आहार घेतला पाहिजे, ज्याच्यामुळे आपली इम्युनिटी चांगली राहील आणि रोगप्रतिकारशक्ती चांगली राहिल्यामुळे आपण जर जे या सीझनमध्ये व्हायरल फीवर वगैरे होतो ह्याला आपण प्रतिकार करू शकू. आणि डायरेक्ट फ्रीजमधलं पाणी थंड काढून प्यायचं टाळा. नवजात बालकांमध्ये जर डिहायड्रेशनचे कोणते साईन्स दिसले, लघवी कमी होणे, पिवळी होणे किंवा त्वचा कोरडी होणे अशी लक्षणं दिसली किंवा कावीळ दिसली आणि बाळ सुस्त पडलं, व्यवस्थित दूध पित नसेल तर बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. अंगावर पुरळ आले असतील, लालसर त्वचा झाली असेल तर त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. डोळे कोरडे झाले असतील, डोळे लाल झाले असतील तर नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला त्वरित घ्यावा.